जय ख्रिस्त आपल्या सगळ्यांना. आजचा जो टॉपिक आहे तो तुम्ही टायटलमध्ये वाचलाच असेल, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. यशयाचा अध्याय तीस आणि वचन अठरामध्ये आपण वाचतो, म्हणून परमेश्वर तुमच्यावर कृपा करण्याची वाट पाहत आहे, म्हणून तो तुमच्यावर दया करायला उठेल, कारण परमेश्वर न्यायाचा देव आहे, जे त्याची वाट पाहत आहेत ते सर्व धन्य. परमेश्वर न्यायाचा देव आहे. जेव्हा पण आपल्या आयुष्यामध्ये इनजस्टिस होतं तेव्हा आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की परमेश्वर न्यायाचा देव आहे. मी जेव्हा कॉल सेंटरमध्ये कामाला होती तेव्हा बरेच लोक माझ्याकडनं पैसे उधार घ्यायचे. एकदा एका मुलीने मला तिच्या नाश्त्यासाठी पैसे मागितले, मी तिला दिले. एका व्यक्तीने त्याच्या डिनरसाठी माझ्याकडनं पैसे घेतले. एका व्यक्तीने गाडीमध्ये पेट्रोल भरण्यासाठी पैसे घेतले आणि बरेच लोकांनी माझ्याकडनं पैसे घेतले. आणि एका व्यक्तीने हेल्मेट घ्यायसाठी माझ्याकडनं पैसे घेतले. आणि काही लोक खोटं कारण देऊन माझ्याकडनं पैसे घ्यायचे आणि त्यांनी मला माझे पैसे रिटर्न नाही केले. तर प्रियजन हो, जेव्हा आपला छोटासा अमाऊंट कोणी रिटर्न नाही केला तर आपल्याला त्याचं काही वाटत नाही, पण जर मोठा अमाऊंट असेल आणि तो रिटर्न लोक सहजासहजी करत नसेल तेव्हा मात्र आपल्याला त्रास होतो. तर परमेश्वराचं वचन इथे म्हणतं की तो न्यायाचा देव आहे. त्याला लबाडी आवडत नाही, त्याला आवडत नाही की त्याच्या लेकरांचे पैसे दुसऱ्या कोणी हिरावून घ्यावे. परमेश्वराला इनजस्टिस अजिबात आवडत नाही. तर तुम्ही जर अशा समस्येमध्ये आहात, कोणी तुमच्याकडनं खूप सारे पैसे घेतले असेल आणि अजूनपर्यंत वापस दिले नसेल, तर प्रार्थना करा, परमेश्वर तुमचा पैसा न पैसा एक एक करून तुम्हाला परत मिळवून देईल. म्हणून त्याच्यावर अवलंबून राहा, तो न्यायाचा देव आहे आणि आपल्याला त्यावर विश्वास ठेवायचा आहे. स्तोत्रसंहिता सदतीस आणि एकवीसमध्ये म्हटलेलं आहे, दुष्ट उधार घेतो पण फेडत नाही, पण नीतिमान उदार असतो आणि देतो. बायबल स्पष्ट आहे की जेव्हा एखादी गोष्ट उधार घेतली जाते तेव्हा ती परत केली पाहिजे. आपल्यामध्ये जर उदार आणि दयाळू आत्मा असला तर आपण एखादी गोष्ट एखाद्याकडनं उधार घेतली असेल तर ती आपण नक्कीच फेडतो. परमेश्वर जे लोक उधार घेतलेली वस्तू परत फेडत नाही त्यांचा तिरस्कार करतो. त्यांना बायबलमध्ये दुष्ट आत्म्याची म्हटलेले आहेत. प्रियजनो, प्रार्थना करा तुमचे पैसे रिकवर होण्यासाठी. परमेश्वर तुमच्या हातच्या कामांना आशिषित करो, मग ते काम किती कठीण का नसे. तुमच्या सगळ्यांना जय ख्रिस्त.